विद्यालक्ष्मी पोर्टलबद्दल ऐकलं आहे? नाही? हरकत नाही. हा रील संपे संपेपर्यंत तुम्हाला ह्या पोर्टलची माहिती मिळून जाईल. शैक्षणिक कर्ज, त्यासाठीच्या प्रक्रिया, त्यातल्या वेगवेगळ्या टप्पे ह्या सगळ्यांबद्दल सविस्तर माहिती मिळावी यासाठी विद्यालक्ष्मी पोर्टल विद्यार्थ्यांना मदत करते. या एकाच प्लॅटफॉर्मचा वापर करून विद्यार्थी अनेक बँकाच्या शेकडो ऑफर्स एकाच ठिकाणी बघू शकतात. सगळी प्रोसेस ऑनलाईन असल्यामुळे प्रत्यक्ष तिथे जाऊन काही करावं लागत नाही. शिक्षणासाठी शिष्यवृत्ती किंवा आर्थिक मदतीसाठी उपलब्ध असलेल्या वेगवेगळ्या पर्याय सुद्धा माहिती होऊ शकतात. विद्यालक्ष्मीच्या W W W dot Vidyalakshmi dot co dot in ह्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन तुम्हाला या पोर्टलचा लाभ घेता येईल. तिथे तुम्हाला तुमचे खाते तयार करावे लागेल. त्या खात्यात लॉग इन करून पुढे विद्यार्थी त्यांना कोणत्या देशात, कोणत्या महाविद्यालयात शिकायचे आहे ह्याची निवड करून त्याच्यासाठी उपलब्ध असलेल्या कर्जांचे पर्याय बघू शकतात. ह्या विद्यालक्ष्मी पोर्टलवर खाते उघडण्यासाठी पात्रतेचे निकष काय आहेत आणि त्यासाठी विद्यार्थ्यांकडे कोणकोणते कागदपत्र असणं महत्त्वाचं आहे हे माहिती जाणून घेण्यासाठी कॅप्शन नक्की वाचा. आणि अशाच उपयुक्त माहितीसाठी mahamoney डॉट कॉम या मराठी वेबसाईटला आत्ताच भेट द्या.